नमस्कार मित्रांनो, आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व जर तुम्हाला सायली सर्वात जास्त आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व आजचा भाग संपूर्ण बघा, खूप मस्त होणार आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सगळेजण ब्रेकफास्ट करत बसलेले असतात आणि अर्जुन तिथे येतो आणि एक एनवलप प्रियाच्या हातामध्ये देतो आणि तिला सांगू लागतो की हे माझ्याकडून तुम्हाला लग्नाचं गिफ्ट, असं म्हणत तिनं ते एनवलप दिलेलं असतं आणि सगळ्यांना धक्का बसलेला असतो. सगळेजण विचारत असतात हे काय आहे, कारण अर्जुन असं काही देणार नाही याची गॅरंटी घरातल्या सगळ्यांना असते आणि म्हणून सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. सगळेजण विचारत असतात की हे प्रियाला काय, सगळं बघितल्यानंतर धक्का बसलेला असतो आणि प्रिया म्हणत असते अर्जुन हे सगळं काय आहे, तेव्हा अर्जुन म्हणतो की हो सांगतो. आणि मग कल्पना त्याचबरोबर बाकीचे सगळेजण असतात तेही विचारू लागतात. तेव्हा मात्र अर्जुन सांगतो की लीगल नोटीस कसे माहीत आहे, एका विलासच्या केसमध्ये तू खोटं बोललेली आहे आणि आता त्याची चौकशी होणार आहे आणि त्याच्यासाठी ही लीगल नोटीस तुला पाठवलेली आहे असं अर्जुन म्हणतो आणि ती लीगल नोटीस तिला देतो. मात्र तेव्हा प्रियाला धक्का बसलेला असतो आणि प्रिया अर्जुनला म्हणत असते घरातल्या लोकांशी कोण असं वागतं का, प्रिया अर्जुनला म्हणत असते. त्याचबरोबर प्रिया जे खोटं बोललेली आहे त्यामुळे अश्विननं तिची जी धुलाई केलेली आहे ती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर अर्जुन सायलीचा एक रोमांस पाहायला मिळतो, त्यासाठी प्रेक्षकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे सगळेजण आता घरी बसलेले असतात आणि त्यावेळेस रविराज आणि प्रतिमा येतात. अचानक रविराज आणि प्रतिमा या दोघांची एंट्री झालेली पाहून घरात सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेजण पाहत असतात की हे काय नवीन, म्हणजे अचानक हे कसं काय आले हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो आणि सगळेजण त्यांच्याकडे पाहत असतात. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आज अचानक तेव्हा रविराज म्हणतात की प्रतिमा मला नेहमी कसं म्हणायची पहिलं त्याच पद्धतीनं आजही बोलली आणि आज ती म्हणाली की आपण पूर्णाईकडे जाऊन येऊया का, जसं पहिलं यायचो तसं, अगदी धावती भेट घेत. मग म्हटलं चला जाऊया, अगदी प्रतिमाला वाटतंय ना म्हणून. आणि मग तेवढं पाहिलं जसं आम्ही यायचं आणि तसं सुभेदार आणि किल्लेदार कुटुंब कधी कोणाकडे सांगून आलेलं आहे का? प्रत्येक वेळेस न सांगताच आपण एकमेकांकडे जात असतो, त्यामुळं आज तेच ठरवलं. तेव्हा पूर्णा म्हणते की हो बरोबर आहे रविराज, तुम्ही आज जे केलं ते अगदी बरोबर आहे असं म्हणत खूप छान वाटलेलं आहे असं म्हणत पूर्णाजी असते. आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे रविराज म्हणत असतो की या आधीच्या गोष्टी घडलेल्या होत्या त्यामुळं असं घडणं स्वाभाविक आहे, वाटणार नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की रविराज काळजी काय करताय, आधी तुमच्या बायकोचं हे माहेर होतं, आता तुमच्या लेकीचं सासर आहे.
त्यामुळे आता हे सगळं जे काय आहे ना ते तुम्ही बिनधास्त करू शकता. तुमच्या लेकीसाठी, आमच्या सगळ्यांसाठी तुम्ही कधीही इथं येऊ शकता असं पूर्णाजी रविराजला सांगत असते. रविराजला जेव्हा पूर्णाजी या सर्व गोष्टी सांगत आहे तेव्हा रविराजलाही खूप छान वाटत आहे. सगळेजण आता छान गप्पा मारत बसलेले असतात आणि त्याचबरोबर रविराजला इकडे पूर्णाजीचं असं म्हणणं असतं की फायनली आपले पूर्वीचे दिवस परत आलेले आहेत. प्रतिमा ही छान बोलत असते आणि सगळेजण बोलत बसलेले असताना सगळ्यांना खूप छान वाटत असतं. फायनली किल्लेदार आणि सुभेदार कुटुंब हे एकत्र आलेलं असतं आणि त्यांचं त्याचबरोबर हे सगळे बोलत बसलेले आहेत. अश्विन तिथं आहे आणि मग अश्विनला लगेचच रविराज विचारतो की तन्वी कुठे आहे? तेव्हा अश्विन सांगतो की ती कॉलेजसाठी गेलेली आहे. तेव्हा मात्र इकडं रविराजला बसलो धक्का, पण तो सांगतो की हो कॉलेजचं काम आहे ना म्हणून ती गेलेली आहे. तेव्हा मात्र सगळेजण आता तिथं आहेत आणि रविराज पाहत असतो. रविराज म्हणतो की चला म्हणजे तन्वीचा अभ्यास वगैरे कॉलेज वगैरे व्यवस्थित चाललेला आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना, हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं आणि रविराजला खूप छान वाटत असतं. रविराज बाजू घेत असतो आणि बोलत असतो. त्यानंतर इकडे आता प्रतिमा सर्वजण तिथे असतात. तेवढ्यात अर्जुन सायली दोघेही आलेले दिसतात आणि मग अर्जुन सायली आल्या आल्या प्रतिमा आत्या त्या तुम्ही आणि अर्जुन पण म्हणू लागतो की सिनियर तू आलायस असं म्हणत अर्जुन बोलत असतं आणि त्यासोबतच अर्जुनला खूप छान वाटत असतं. आणि मग सायली म्हणते बस आम्ही तुमच्यासाठी कॉफी करते असं सायली सांगत असते. तेव्हा मात्र इकडं रविराज आणि प्रतिमा म्हणतात की नाही नको. तेव्हा सायली म्हणते नाही करतेच की. आणि मग प्रतापला मात्र खूप छान वाटतं कारण सायली जे आदरातिथ्य करते तेवढंच प्रेमानं करते. सायलीशी कोण कसंही वागलं तरीही जी सायली आहे ती चांगलंच वागत आहे. या गोष्टी आता प्रतापच्या समोर येत असतात. त्यानंतर इकडे आपल्याला काय पाहायला मिळतं, मधुभाऊही खुश असतात. इकडे घरातल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की एवढं सगळं झालेलं होतं आणि आज मधुभाऊ तरीही खुश आहेत, नक्की काय म्हणायचं आहे या सगळ्यातून, हा प्रश्न इकडं पडलेला असतो. पण मधुभाऊ म्हणतात की ठीक आहे मी रूममध्ये जाऊन आराम करतो असं म्हणून मधुभाऊ तिथून निघून जातात. रविराज पण मधुभाऊंना नमस्कार करतो. म्हणजे रविराजच्या मनातही मधुभाऊंबद्दल आता शंका नाही आहे हे इथं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर हे सगळेजण बोलत असतात, छान गप्पा चाललेले असतात. तेव्हा कल्पना म्हणते प्रतिमा तुझा चेहरा अगदी पूर्वीसारखा होतोय, हा ट्रीटमेंटचा छान त्याच्यावरती उपाय होतोय बघ, असं बोलणं चाललेलं असतं. अर्जुन तिथं असतो. सायली आता कॉफी करण्यासाठी जाते आणि ह्यांच्या छान अशा गप्पा चाललेल्या असतात. त्याचबरोबर इकडं आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र सगळेजण तिथं असतात. छान मस्त त्यांच्या गप्पा चालू झालेल्या असतात. सगळेजण मस्त एन्जॉय करत आहेत. खूप छान अशा गप्पा त्यांच्या रंगलेल्या असतात. त्याचबरोबर इकडे आता सगळे तिथं आहेत आणि प्रिया मात्र म्हणत असते की आज काय करायचं आहे. हे प्रियाचं चाललेलं असतं आणि प्रियाच्या डोक्यात विचार चालू असतात. प्रिया म्हणत असते की आज काही झालं तरी महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती करायची आहे असं प्रियाचं चाललेलं असतं. पण या घरातल्यांना कारण काय देऊ हा मोठा प्रश्न प्रियाच्या समोर उभा राहिलेला असतो आणि यांना कारण काय द्यायचे आहेत असा विचार करत प्रिया मात्र घरात पाऊल टाकते.
प्रिया जेव्हा घरात येते तेव्हा मात्र एक मोठी गोष्ट घडत आहे आणि ती म्हणजे प्रिया जेव्हा आलेली असते तेव्हा ती म्हणते की चला आता नेहमीसारखं दिव्य कारण दुसरं काय करणार आहे मी, असं म्हणत प्रियानं ठरवलेलं असतं काय कारण द्यायचं आहे. माहेर गेलते माहेर जिंदाबाद. पण प्रियाला कुठं माहीत आहे की तिच्यासाठी काय वाढून ठेवलेलं आहे. इथं ते प्रिया मात्र माहेर जिंदाबाद म्हणत घरात पाऊल टाकते आणि त्यासोबतच इकडं पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा आता तिथं प्रिया आलेली असते आणि सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात, कारण प्रियाला छान सरप्राईज द्यायचं आहे असं सगळ्यांचं चाललेलं असतं. आणि मग प्रिया तिथं येते आणि सगळेजण तिला विचारू लागतात, अगं तन्वी कुठं गेली होतीस? कारण सगळ्यांना धक्का बसलेला आहे की अचानक ही न सांगता किती वेळ झाला गेलेली आहे, आता येऊन टपकलेली आहे, नक्की कुठं गेली होती हा मोठा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. सगळेजण विचारू लागतात तेव्हा प्रिया म्हणतात असं की मी आईकडे गेले होते, मला आईची आठवण झाली आणि मी गेले. त्यावेळेस सगळ्यांना आठवतं की अश्विनलाही तिनं सांगितलं नव्हतं. विमल म्हणते की प्रियाताई अचानक तन्वीताई गेल्या आणि अश्विन दादाही मला विचारत होते. त्याचबरोबर अश्विननं तिच्यासाठी फुलं आणलेली होती. तेव्हा अश्विन म्हणाला होता की मला माहीत नाही तन्वी कुठे आहे. आणि मग अचानक आता तन्वी तिथं आलेली आहे आणि सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की तन्वी नक्की कुठे गेली होती. सगळ्यांच्या मनात शंका आहेत आणि प्रिया सांगते की हो, कारण आता शंका तर यासाठी उभी राहिलेली आहे की जी प्रिया सांगते की मी आईकडे गेले होते, मग रविराज आणि प्रतिमा इथं दोघे हजर कसे झाले? घरी जर त्यांना ही भेटायला गेली नाही तर सगळेजण तिला विचारतात. सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की नक्की काय झालंय, ही कुठं गेली होती, हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला असतो. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की ज्या या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र प्रियाची जी नाटकं चाललेली असतात ती यासाठी की आपण जे काही केलेलं आहे ते अगदी खरं आहे हे सगळ्यांना पटवून सांगायचं आहे. तेव्हा ती म्हणते कसं आहे माहीत आहे का, मला आईबाबांची आठवण येते माहीत आहे ना, मग मला आठवण आली आणि मी लगेच त्यांच्याकडे गेले असं प्रिया सगळ्यांना सांगू लागते. सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं की ही सरळ सरळ खोटं बोलतीये. ही गोष्ट सगळ्यांच्याच लक्षात आलेली असते. अर्जुन मात्र प्रियाकडे पाहत असतो, कारण सगळ्यांना जो धक्का बसलेला आहे ना तो अर्जुनला काय बसलेला नाही. अर्जुनला आधीपासूनच माहीत आहे की ही मुलगी कशी आहे, कारण ही कोणत्या थराला जाऊ शकते ही गोष्ट अर्जुनला चांगलीच माहिती आहे आणि त्यामुळं अर्जुन काहीही बोलत नाही आणि तो तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा तो म्हणतो की बघ बघ पाठीमागे बघ काय आहे, तुला कळेल पाठीमागे तुझ्यासाठी काय आहे ते. आणि तुझी आता बोलतेस ना, आज तुझी जरा प्रॅक्टिस कमी पडली बघ खोटं बोलायची. तसं नेहमी नेहमी जे खोटं बोलत असतीस ना त्यापेक्षा आज जरा प्रॅक्टिस कमी पडली, जरा अंदाज घ्यायला पाहिजे होता आपण काय खोटं बोलतोय काय करतोय या सगळ्या गोष्टींचं, मग कळलं असतं तुला. अर्जुन तिला असं बोलत असतो आणि प्रियाची अक्षरशः वाटच लागते, कारण तिच्यासमोर तिथं आलेले असतात ते म्हणजे तिचे आई-बाबा प्रिया.
आता विचार करायला लागते की हे सगळं काय घडतंय, म्हणजे या सगळ्यातनं काय आहे, हे सगळं कशा पद्धतीनं आहे, कसं मॅनेज करू हे सगळं, हा प्रश्न तिला पडलेला असतो. म्हणून प्रिया मात्र बोलत असते आणि त्याचबरोबर घरातले सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. प्रिया म्हणत असते, काय झालं माहिती आहे का, मी तिथं आणि मी तिची बोलती बंद झाली आणि तिला कळतच नाही की आता काय बोलू. ती म्हणत असते, मला कळतच नाही आहे की मी ना कॉलेजला अगदी गेटपर्यंत गेले होते घराच्या आणि मला अचानक माझ्या मैत्रिणीचा कॉल आला, माझं कॉलेजमध्ये अर्जंट काम आहे म्हणून, आणि मग मी मैत्रिणीचा कॉल आला म्हणून मैत्रिणीकडे गेलं, असं प्रिया आता धडधडीत खोटं बोलायला सुरुवात करते. युज्युअली तिला जी सवय आहे त्या पद्धतीनं तिनं खोटं बोलत असते आणि तिला ज्या पद्धतीनं सवय आहे ती नेहमी बोलत असते, तसंच खोटं बोलते आणि मग धावत जाऊन सायली प्रतिमाला घेऊन आलेली असते. असं धावत जाऊन आपल्या आईची किती आठवण येते हे दाखवण्यासाठी आईला मिठी मारते आणि मग सगळ्याच्या लक्षात येतं की हे सगळं प्रियाचं नाटक चाललेलं आहे. त्याचबरोबर अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं की हे सगळं ती मुद्दाम करते आणि तो अर्जुन जो आहे तो अगदी कुचकटपणे तिच्याकडे बघून हसत असतो. उचकी कशी तिला स्माईल देत असतो आणि तिला दाखवून देत असतो की काही झालं तरी तू काय आहे ना हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. हे सगळं अर्जुन तिला दाखवून देत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सायली त्याचबरोबर सगळेजण तिथं असतात आणि मग रविराज म्हणत असतो की चला आता धावती भेट झालेली आहे, आता निघायला पाहिजे असं म्हणत रविराज निघत असतो. तेव्हा सायली म्हणते की थांबा आले आणि मग जाऊन धावत जाऊन लोणच्या बरण्या घेऊन येते आणि म्हणू लागते की रविराज काका, हे तुमच्यासाठी लिंबाचं लोणचं आणि हे सुमन काकींसाठी कैरीचं लोणचं असं म्हणत त्या बरण्या तिनं दिलेल्या असतात. आणि मग त्याचबरोबर इकडं रविराज मात्र प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी, मला कळतच नाही आहे की तू घरी आली होतीस ना, मग फोन वगैरे का केला नाहीस आणि तू म्हणतेस घरी आली होती तर मग सांगितला का नाही, असं रविराज तिला आता प्रश्न विचारू लागतो. तेव्हा मात्र प्रियाची वाट लागलेली असते. तिच्याकडे उत्तरच नसतं द्यायला, ती काय बोलणार हा प्रश्न तिच्या पुढे असतो. कारण काही जरी झालं तरी तिनं जे खोटं बोललेली आहे त्यामुळे हे सगळं समोर आलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन म्हणत असतो की कसं माहिती आहे का अश्विन, मला वाटतं माहिती आहे का तुझं जरा काहीतरी चुकतंय, म्हणजे बघ तू तन्वीकडून शिकून घे कसं खोटं नाही बोलू शकत. तू मगाशी काय सांगितलं होतं घरात, तू सांगितलं होतं की तन्वी कॉलेजला गेली, तुला तसं तिनं कळवलं होतं, पण मला आज आता कळतंय की तिनं तुला कळवलंच नव्हतं, तू तिला समजून घेण्यासाठी अशी थाप मारलेली आहे. आणि हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं आणि अश्विन म्हणतो की दादा, तेव्हा अश्विनला अर्जुन म्हणतो की मी काय खोटं बोलतोय, जे खरं आहे ते सांगत आहे, कारण तुला खोटं बोलायला नाही जमत, तुझी प्रॅक्टिसची नाही आहे, तन्वीकडून शिकून घे, तिची भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे, तिला चांगलंच जमतं खोटं बोलायला, असं अर्जुन त्याला सांगत असतो.
अश्विन मात्र पाहतच राहतो आणि अश्विनच्या मनात ते गिल्ट आलेलं असतं. अश्विनला कळलेलं असतं की आपण खोटं बोलतोय हे घरात कळलेलं आहे, कारण आजपर्यंत अश्विन कधी खोटं बोललेला नव्हता आणि आज या प्रियामुळं त्याला हे सगळंच ऐकून घ्यावं लागत आहे. या गोष्टीचा राग त्याच्या मनात असतो. रविराज इकडे म्हणत असतात की तन्वी, तू कुणाला सांगितलं नाहीयेस का? अगं अश्विनला तरी सांगून जायचं. पण आता रविराजनं पण प्रियाची वाट लावायला घेतलेली असते, कारण सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो की प्रिया हे करते. पण सायली आणि अर्जुनला मात्र याबद्दल पुरेशी कल्पना असते, कारण प्रिया काय वागू शकते हे त्यांच्या इतकं दुसरं कुणालाच माहीत नाही, कारण दोघेजण अगदी चांगल्या पद्धतीनं ओळखून आहेत की प्रिया कोणत्या थराला जाऊ शकते आणि कशी वागू शकते. इकडे अर्जुन त्याचबरोबर सगळेजण तिथं असतात. अर्जुन जरा जास्तच बोलत असतो तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की अहो तुम्ही जरा शांत बसता का, कारण सगळ्यांना माहीत आहे सायली बोलली तरच अर्जुन ऐकत असतो. ही गोष्ट मात्र आता सगळ्यांच्या लक्षात आलेली असते. अश्विन मात्र हादरलेला असतो आणि प्रिया म्हणत असते ते कसं झालंय माहिती आहे का की मी आणि असं तुम्हाला बोलायला सुरुवात करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की प्रतिमा त्याचबरोबर सगळेजण आता तिची बोलत आहेत आणि प्रतिमा आणि रविराज म्हणतात की आम्ही निघतो. अर्जुनच्या लक्षात आलेलं आहे की प्रियानं काय गोंधळ घातलेला आहे, तिचं काय कांड झालेलं आहे हे अर्जुनच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच अर्जुन प्रियाला चांगलंच ठणकावत आहे. इकडं पूर्णाजी त्याचबरोबर सगळेजण बोलत आहेत की आता येत जावा परत असंच असंच सांगत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सायली लोणचं देते, प्रिया मात्र नाटक नाटक करत असते. प्रियाची नाटकं मात्र सगळ्यांसमोर आलेली असतात. प्रिया कशा पद्धतीनं वागत आहे हे समजलेलं असतं आणि अश्विन आणि प्रिया दोघेही जोडीनं नमस्कार करतात आणि त्याचबरोबर रविराज आता प्रतिमाला जायला निघतात. अश्विन रूममध्ये आलेला असतो. अश्विन भयानक चिडलेला असतो. अश्विन म्हणत असतो तुला कळतंय का तन्वी, तू कुठं गेली होतीस, तू का खोटं बोललीस, का सांगितलं नाहीयेस? तेव्हा तिला आठवतं की हे काय चाललेलं होतं, आपण काय खोटं बोलतोय आणि आता त्याचे परिणाम काय होणार आहेत हे तिला आठवत असतं की ती अर्जुन आणि सायलीच्या मागे गेलेली होती आणि अर्जुन आणि सायलीच्या मागे गेलेली होती. तर हे सगळं जेव्हा बोलणं चालू असतं तेव्हा मात्र इकडे अश्विन भयानक चिडलेला असतो आणि मग हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा अश्विन म्हणत असतो की आज पहिल्यांदा तुझ्यामुळे माझ्या घरच्यांशी मी खोटं बोललेलं आहे, आजपर्यंत मी कधीच माझ्या घरच्यांशी खोटं बोललेलो नाही आणि आज तुझ्यामुळं ते सगळं मला बोलावं लागलेलं आहे. अश्विनला मात्र खूप राग आलेला असतो. अश्विन भयानक चिडलेला असतो. प्रिया मात्र रडकुंडीला आलेली असते. इकडं आपल्याला पाहायला मिळतं की महिपत आहे तो आता ॲडव्होकेट दामिनी यांच्या ऑफिसमध्ये आलेला आहे आणि महिपत तिथं त्या वॉचमनला मारामारी करत आहे. महिपतचं असं म्हणणं आहे की एवढे मोठे पैसे मोजलेत मी, मला आज जायचं आहे आणि आता मी जाणारच. तेव्हा वॉचमन त्याला काही जाऊ देत नसतो आणि महिपत मात्र तिथं भांडायला सुरुवात करतो. तेव्हा नागराज समजावत असतो, कारण महिपत जो आहे तो दारू पिऊन आलेला आहे आणि त्यानं मारहाण करायला सुरुवात केलेली आहे. तेवढ्यातच ॲडव्होकेट दामिनी तिथं येते आणि महिपतकडे रागानं पाहत असते. अश्विन प्रियावर भयानक चिडलेला आहे, कारण त्याला स्पष्ट कळलं आहे की प्रिया मात्र आज पूर्णपणे खोटं बोललेली आहे आणि ती नुसतं खोटं बोललेली नाही आहे तर ती खोटं बोलून सापडलेली देखील आहे. प्रियाच्या देखील पायाखालची जमीन सरकली आहे, कारण तिला कळलं आहे की अश्विन आता भयानक चिडलेला आहे.
अश्विन चिडून अक्षरशः तिच्या अंगावर जाऊन बोलत आहे की प्रिया, फक्त मला खरं बोल, अन्यथा माझ्या एवढा वाईट माणूस कुणी नाही, एवढं लक्षात ठेव. प्रियाला समजलंय की आता अश्विन आपल्या नरडीचा घोट घेणार आहे. त्याला जर का कळलं आपण महिपतकडं गेलेलो आहे तर तो आपल्याला जिवंत सोडणार नाही, इतकी भीती आता प्रियाला वाटू लागलेली आहे. आणि अश्विन देखील खरोखरच तेवढाच चिडलेला आहे. प्रिया त्याला गुंडाळायचा प्रयत्न करते पण तो मात्र यावेळेस गुंडाळायला जात नाहीये. प्रिया त्याच्यापुढे रडण्याचं नाटक करते, खूप काही त्याला बोलायचा प्रयत्न करते, माफी मागते, पण तो आता चिडलेला आहे. तो फक्त एकाच गोष्टीवर ठाम आहे, तू कुठं गेली होतीस ते मला सांग आणि आता अजिबात खोटं नको सांगूस, तू खोटं का बोलतेस ना ते देखील सांग, यावेळेस मी शांत बसणार नाही असं देखील तो बोलतोय. त्याचवेळेस प्रियानं आता अजूनच नाटक करायला सुरुवात केली आहे. ती अश्विनचा चेहरा आपल्या हातात घेते आणि म्हणते, तुला असं वाटतं ना मी खोटं बोलते, पण मी खोटं नाही बोलत, मी तुला सांगू कुठं गेले होते, आता मी तुला खरं सांगते म्हणून धादांत खोटं बोलायला तिनं सुरुवात केली आहे. ती म्हणते, मी मंदिरात गेलेली होते. अश्विनला कळतच नाही की ही मुलगी असं का सांगायला लागलेली आहे. तो म्हणतो, मग तू हे सांगून जाऊ शकत होतीस ना? प्रिया म्हणते, हो सांगून जाऊ शकत होते, पण मी कसं सांगू तुला की मलाच कळत नाही आहे मी मंदिरात जाणार आहे म्हणजे मी शून्यामध्ये होते आणि रस्त्यानं फक्त चालत होते. तू विचार कर ना, माझ्या मागे किती टेन्शन आहेत अश्विन. अश्विन म्हणतो, कसलं टेन्शन आहे तुझ्या पाठीमागे? तेव्हा ती सांगते की अरे माझ्या मानेला मानलेला बाप आहे तो चोरी करताना सापडला, त्याचबरोबर त्याच बापानं खून केलेला मी बघितलेला आहे. आश्रमात देखील अश्विन माझ्याबरोबर असंच व्हायचं असं म्हणून तिनं गुंडाळायला सुरुवात केलेली आहे. इकडं आता दामिनी देशमुख महिपतच्या समोर येऊन उभारलेली आहे. दारू पिऊन आलेला महिपत आता तिला अक्षरशः पाया पडतो आणि म्हणतो, तुमच्यासाठीच मी आलो आहे. अहो तुम्ही माझ्या मुलीची केस घेतली, तुमच्यामुळं माझी मुलगी घरी आली, मी तुमचं लय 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 आभारी आहे असं म्हणून महिपत आता दारूच्या नशेत दामिनी देशमुखचा अक्षरशः पाया पडत आहे आणि त्यांच्या पुढे लोटांगण घेत आहे. नागराज त्याला उचलतोय आणि म्हणतोय, भास्कर आता त्यांना राग येईल, पण महिपत मात्र ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहे. तो म्हणतोय, तुमचे किती उपकार मानावं तेच कमी आहे, पाय धुवून तुमचं पाणी पिलं तरी देखील तुमचे उपकार कमी होणार नाही. माझ्या मुलीला तुम्ही या केसमधून बाहेर काढलं, पण मी आता काय सांगू तुम्हाला, अहो माझी मुलगी घरामध्ये बसलेली असते आणि ती शून्यात असते. तुम्ही अनेक केसेस तुम्ही सॉल्व्ह केले असतील, अनेक केसेसमध्ये तुम्ही लोकांना वाचवलं असेल, पण माझ्या मुलीचं मात्र लय वाटोळं झालं आहे हो, आणि ते वाटोळं केलं आहे त्या सुभेदारांनी, त्या सुभेदाराला तुम्ही अजिबात सोडू नका असं म्हणून तो दारूच्या नशेत दामिनी देशमुखला खूप काही बोलत आहे. दामिनी देशमुख मात्र त्याला काहीच बोलत नाहीये, कसलाच रिप्लाय देत नाहीये. महिपत म्हणतो, माझ्या एवढूशा छोट्याशा मेंदूनं मी तुमचे खूप आभार मानण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही माझ्या भावना समजून घ्या. तेव्हा दामिनी चिडते आणि म्हणते, तुमच्या भावना समजून घेण्यासाठी मी इथं थांबलेली नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. मराठीत सांगितलेलं तुम्हाला समजत असेल तर खूप बरं होईल असं म्हणून ती चिडलेली आहे. महिपत म्हणते, अहो तुम्ही चिडू नका, मी दारू पिऊन आलोय म्हणून तुम्हाला असं वाटतंय का मी काही पण बरळतोय? मी बरळत नाही अहो, माझ्या आतल्या अंतःकरणातल्या भावना तुम्ही समजून घ्या. मी खरंच खूप खुश आहे, तुम्ही आमची केस घेतली, माझ्या मुलीला या केसमधून तुम्ही बाहेर काढताय.
इतके दिवस ती जेलमध्ये होती, आता ती घरी आलेली आहे. कसं सांगावं नागराज शेठ, तुम्ही सांगा की आता मी माझ्या उपकाराखाली किती दबून गेलेलो आहे. पैसा ही काय गोष्ट महत्त्वाची नाही आहे, तुमचे जे उपकार आहेत ना ते कसं फेडू, असं म्हणून महिपत रडायला लागतो. नागराज त्याला जवळ घेतो आणि सांगतोय थोडं जास्त व्हायला लागलंय, असं करू नका, आपल्याला आता जावं लागणार आहे. तर तो नागराजला देखील ढकलतो आणि म्हणतो थांब, आज सगळ्या भावना व्यक्त झाल्याशिवाय मी जाणार नाही, कारण मला यांना सांगू दे की यांनी माझ्यावर किती उपकार केलेत, असं म्हणून तो दामिनी देशमुखच्या जवळ जात असतो. तेव्हा तिथला सिक्युरिटी गार्ड महिपतला मागे ढकलतो. महिपत त्याच्यावर चिडतो आणि म्हणतो आपल्या अंगाला हात लावायचा नाही, अजिबातच आपल्या अंगाला हात लावायचा नाही, असं तो बोलत असतो. इकडं प्रियानं गुंडाळायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मी मंदिरात गेले होते आणि त्यामुळे तुला काही सांगितलं नाही. आता ही गोष्ट मात्र अश्विनला अजून पटलेली नसते, पण प्रिया मात्र त्याला चांगलंच पटवून देत आहे. माझ्याबरोबर आश्रमात देखील असंच व्हायचं. माझ्यावर आश्रमात काही असाच अन्याय झाला ना, मी कोणाला काही बोलायचे नाही. खरं तर मला कोणाला काही बोलूच वाटायचं नाही आणि मग मी असंच मंदिरात जाऊन बसायचे. तिला अजून वाटत असतं की आता तरी अश्विन ऐकलं असेल, तो आपल्या पाठीमागून येईल, आपल्याला धरेल आणि म्हणेल की ठीक आहे, झाले ना सगळं, दे सोडून. पण अश्विन मात्र तिच्या जवळसुद्धा येत नसतो आणि ती अजूनच मुद्दाम रडायचं नाटक करत असते आणि मुद्दाम मोठमोठ्यानं रडून त्याला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की आश्रमात देखील माझ्यावर किती अत्याचार अन्याय झालेला आहे, मी तुला सांगू शकत नाही. पण आता ती सांगून तरी काय उपयोग आहे आणि तुला त्याचं काय वाटणार आहे? जे काय होतं ते सगळं मी सहन केलं आहे, पण आजच तुला सांगू ना, हो मी गेले होते मंदिरात आणि नाही सांगितलं कोणाला सुद्धा, पण ही गोष्ट खरंच मी चुकीची केली आहे, मला माहीत आहे. मी तुला सांगून जायला पाहिजे होतं, पण कसं सांगू तुला, मी विसर पडला होता सगळा. माझ्यावर तू एवढं जीवापाड प्रेम करतोस ना, ही देखील गोष्ट मी विसरून गेले. मी खूप वाईट आहे, माझ्यासारखी वाईट मुलगी ह्या जगात नाही आहे, असं म्हणून ती स्वतःला कोसायला लागते, कान पकडून माफी मागायला लागते आणि म्हणते खरंच मला माफ कर, माझ्यासारखं वाईट कोणीच नाही आहे. असं जेव्हा बोलते तेव्हा अश्विन पूर्ण पगळून गेलेला आहे. तेव्हा तो प्रियाच्या शब्दात आलेला आहे आणि प्रियाला म्हणतो ठीक आहे जाऊ दे, तुला आता पश्चाताप वाटतोय ना, माझं फक्त एकच मत असतंय की तू मला खोटं बोलू नको. कशासाठी खोटं बोलायचं आहे मला सांग ना. मंदिरात गेले होते एवढी गोष्ट होती, मी कशाला तुला रागवलं असतो? मी म्हटलो असतो ठीक आहे मंदिरात गेली आहेस ना तर जाऊ दे. सर्वांच्या समोर मला खोटं बोलावं लागलंय, ही गोष्ट मला पटत नाही आहे प्रिया. आणि म्हणते हो आता मला समजलंय की तू माझ्यावर खूप जीवापाड प्रेम करतोयस आणि मी पण तेवढंच प्रेम करते, माझं चुकलेलं आहे, मी माफी मागितली तरी देखील ते कमी आहे, पण यावेळेस तरी तू मला माफ करावंस असं मला वाटतंय, असं म्हणून ती पुन्हा पुन्हा अश्विनची माफी मागून त्याला त्या गुंडाळायचा प्रयत्न करत आहे. इकडं महिपतनं हात जोडलेत आणि तो दामिनी देशमुखला म्हणतोय खरंच तुम्ही ही केस घेऊन माझ्यावर किती उपकार केलेत हे मी तुम्हाला आता सांगू शकत नाहीये. फक्त एकच सांगतो, आता त्या सुभेदारांना सोडू नका. त्या सुभेदारांवर अशी केस उलटवा, अशी केस उलटवा की आयुष्यभर त्या केसमधून ते बाहेर पडले नाही पाहिजेत.
तेव्हा नागराज त्याला म्हणतोय, महिपत आता चल, दामिनी देशमुख यांना राग आला ना तर तुझं काही खरं नाही आहे, कारण ते एकदा चिडल्या तर काय करतील सांगता येत नाही. तरी देखील महिपत त्याला म्हणतो, तू जरा गप असतो. नागराज शेठ तुम्ही जरा ऐका माझं, आज मला आनंद साजरा करून द्या, पण आनंद कसा साजरा करू, खरं तर हे आजचं दुःख आहे असं म्हणून आता चक्क महिपत दामिनीच्या समोर नाचायला लागलेला आहे. आनंदी आनंद गडे दुःखच दुःख चोहीकडे, आनंदी आनंदी गडे दुःखच दुःख चोहीकडे अशी नवीनच कविता त्यानं सुरू केलेली आहे आणि त्यावर तो नाचायला लागलेला आहे. नागराजला समजले की आता काही खरं नाही आहे, कारण दामिनी देशमुखचा पारा खूपच चढलेला आहे आणि जर का महिपत असंच करत राहिला तर महिपत मार खाईल ते वेगळं आणि दामिनी देशमुख काहीतरी केस करतील किंवा आहे ती केस सोडून देतील अशी भीती आता नागराजला मात्र चांगलीच वाटू लागलेली आहे. इकडं प्रियानं अश्विनला पुरता गुंडाळून टाकलेला आहे. ती त्याला म्हणते, आता तरी तुझा विश्वास बसलाय ना? तेव्हा अश्विन म्हणतो, हो अगदी 100% माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि तू मंदिरातच गेला असणार हे माहीत आहे मला. माझं फक्त एकच मत असते की जे चाललंय ना ते खरं मला सांगत जा. तेव्हा प्रिया त्याला म्हणते, हो इथून पुढे मी खरंच सांगत जाईल, पण यावेळेस फक्त मला माफ कर. इकडं अजून महिपतची नाटकं चालू झालेली आहेत आणि आता दामिनी देशमुख पुरती चिडलेली असती आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता जर का तुम्ही माझ्या ऑफिसच्या बाहेर गेला नाही तर मी काय करेल ना ते तुम्हाला माहीत नाही आहे. नागराज म्हणतो, महिपत लवकर चल, पण महिपत मात्र ऐकण्याच्या मूडमध्येच नाही. तो म्हणतो, हे बघा तुम्ही मला चुकीचं समजताय, मी तुमचे आभार मानायला आलोय, तुम्हाला त्रास द्यायला आलेलो नाही. दामिनी देशमुख म्हणते, म्हणजे तुम्हाला वाटतं तुमच्या या सगळ्या गोष्टींचा मला किती त्रास होतोय ना ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. असलं वर्तन केलेलं मला अजिबात आवडत नाही आणि याचे परिणाम किती वाईट होतील ना हे तुम्हाला कळत नाही. मी तुमच्यावर अश्लील वर्तनाची केस ठोकेन. तेव्हा मात्र नागराज एकदम घाबरतो आणि म्हणतो, महिपत तुझं जास्त व्हायला लागलंय, आत्ताच्या आत्ता बाहेर चल. असं म्हणून महिपतच्या खांद्यावर हात ठेवून तो त्याला बाहेर घेऊन गेलेला असतो. तर इकडं सायलीनं देवापुढे दिवा लावलेला असतो आणि देवापुढे दिवा लावून ते दोघं देवाचे आभार मानत असतात. मला मंदिरात जाण्याची जरी संधी सर्वांबरोबर मिळाली नाही तरी मी दिवा लावताना सर्वजण माझ्या पाठीशी असतात, ही गोष्ट खूप मौल्यवान आहे असं ती बोलत असते. आणि त्यानंतर ती कल्पना आणि पूर्णा आजी यांचा आशीर्वाद देखील घेते. त्या दोघी तिच्या डोक्यावर हात ठेवतात, तेवढ्याच गोष्टीनं देखील सायली खुश झालेली असते आणि ती म्हणत असते, तुम्ही हात जरी ठेवला तरी मला आशीर्वाद मिळाला हे मला माहीत आहे. तेवढ्यात प्रिया बाहेर आलेली असता आता सायली एवढी पॉझिटिव्ह कसं काय झाली या गोष्टीमुळं तिची मात्र चांगली चिडचिड होत असते. आणि त्याच वेळेस सायली म्हणते, आता आम्ही सत्याच्या खूप जवळ आहोत. ही गोष्ट जेव्हा प्रिया ऐकते तेव्हा घर तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तिला समजले की हे आश्रमात गेलेले आहेत आणि आश्रमात गेल्यानंतरच सायली एवढी पॉझिटिव्ह बोलत आहे. नक्की तिकडं काय झालं असेल असा प्रश्न तिला पडलेला आहे. त्यानंतर सायली जेव्हा वर येते तेव्हा अर्जुन हा एकदम टेन्शनमध्ये तिला दिसतो आणि ती ठरवते की याला छानपैकी तेल लावून हेड मसाज करून द्यायचा.
आणि ती तेल घेते आणि त्याचा हेड मसाज करून द्यायला लागते. जेव्हा अर्जुनच्या डोक्यात येतं की खरं तर सगळं काम हे जास्तीत जास्त आपली सायली करत असते, तो मला हेड मसाजची काही गरज नाही आहे, हेड मसाजची गरज तुम्हाला आहे, कारण तुम्ही घरची कामं पण करता आणि केसमध्ये मदत पण करता, तुम्हाला मी हेड मसाज करून देणार. सायली नको म्हणत असते, पण अर्जुन अतिशय प्रेमानं तिला स्वतःच्या जवळ बसवतो आणि तेलाची वाटी घेऊन त्यातलं थोडंसं तेल तिच्या डोक्यावर लावतो आणि शांतपणे तिच्या डोक्याचा हेड मसाज करत असतो. सायली शांतपणे सगळं पाहत असते आणि तिला खूप चांगलं वाटत असतं. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं की अर्जुननं लीगल नोटीस प्रियाला दिलेली आहे आणि ती लीगल नोटीस पाहून प्रिया पुरती घाबरून गेलेली आहे. अर्जुन तिला सांगतोय हे गिफ्ट आहे माझ्याकडून आणि आता कोर्टामध्ये मी जे काही विचारेल त्या प्रश्नाची परत एकदा नीट उत्तरं द्यायची आहेत. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.